नमस्कार, मी मीनाक्षी. माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज गौरी पण येत आहेत, म्हटलं चला आज करंज्या बनवूया. तर इथे मस्त अशा खुसखुशीत करंज्या बनवलेल्या आहेत एक सिक्रेट ट्रिक वापरून, आणि कलर पण किती छान आलेला आहे. अशी एक वस्तू त्याच्यामध्ये टाकली की मस्त करंज्याला कलर पण छान येतो. इथे एक वाटी सुकं खोबरं भाजून घेते मी, असं खिसणीनं खिसून घ्यायचं. आपलं किती रवा आहे त्याप्रमाणे खोबरं टाकायचं. त्याच्यात मी एकच वाटी मोठी खिसलेली आहे खोबऱ्याची. तर असं मस्त खरपूस भाजून घेतलेला आहे. आणि इथे अर्धी वाटी खसखस घेतलेली आहे. खसखस पण भाजून आहे ना मिक्सरला बारीक करून सारणात मिक्स करून घ्यायची. त्याचा स्मेल पण खूप छान येतो खसखशीचा. तर इथे मी तूप टाकून घेते रवा भाजायसाठी. रवा पण आहे ना आपला बारीक गॅसवरतीच असा बारीक भाजून घ्यायचा चांगला. इथे पाव किलो रवा असेल अंदाजे, 250 ग्रॅम. तो पण चांगला असा भाजून घ्यायचा. करंज्या खूप छान होतात. असं थोडासा ब्राऊन कलर होईपर्यंत चांगला बारीक गॅसवरती भाजायचा ह्याला. जास्त पण नाही तूप वापरायचं, नाही तर मग काय होतं एकदम असं तेलकट होतं सारण आपलं. तर ह्याच्यात थोडंसं ड्रायफ्रूट टाकून घेणार आहे मी. काजू, बदाम, पिस्ता आहे, नाही टाकलं तरी पण चालेल. हे पण ह्याच्यामध्ये रव्यासोबत ड्रायफ्रूट भाजून निघतात चांगले तुपामध्ये, पण चांगलं मिक्स करून घ्यायचं त्याच्यात. हे बघा कलर चेंज झाला आहे आपल्या रव्याचा, मस्त असा गोल्डन कलर आलेला आहे. तर आता आपण ह्याच्यातमध्ये सुकं खोबरं आणि रवा चांगलं मिक्स करून घ्यायचं. थंड झाल्याच्या नंतरच त्याच्यात साखर मिक्स करायची, तोपर्यंत साखर नाही मिक्स करायची त्याच्यात. पूर्ण थंड झालं पाहिजे एकदम. हे बघा आपलं सारण थंड झालेलं आहे. थंड झाल्यावर कलर पण चेंज झाला आहे त्याचा जरा. ह्याच्यामध्ये जायफळ, विलायची, खसखस पण आपण त्याच्यात बारीक करून टाकलेले आहे. खसखशीने ना खूप छान स्मेल येतो. इथे एक वाटी साखर घेतलेली आहे. आपल्याला अंदाजे किती पाहिजे त्याप्रमाणे टाकायची, किती गोड पाहिजे ते. साखर चांगली मिक्स करून घ्यायची.
तर इथे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं त्याच्यात आणि थोडासा रवा टाकायचा. नुसत्या रव्याच्या पण केल्या जातात करंज्या, नुसत्या मैद्याच्या पण करतात. तर इथं मी थोडासा रवा टाकलेला आहे आणि थोडीशी पिठी साखर टाकायची. मेन गोष्ट म्हणजे पिठी साखरने ना कलर खूप छान येतो करंजीला. करंजी पण फुटत वगैरे अजिबात नाही येत. मस्त कलर टेक्चर छान येतं त्याला करंजीला, दिसायला पण खूप छान दिसतात करंजी पिठी साखर थोडीशी टाकल्यामुळे त्याच्यात. आता आपण ह्याच्यात आहे ना मोहन टाकून घेऊया, तुपाचं किंवा तेलाचं. मी तूप टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये. गरम आहे, आपण चमच्यानेच मिक्स करून घेऊया. चांगलं मिक्स करायचं एक जीव चांगला त्याचा. मोहन चांगलं बसलं ना की करंजी अजिबात तेलामध्ये फुटत वगैरे नाही येत. तर हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं एक जीव करून ह्याचा. आता असा गोळा तयार झाला पाहिजे, म्हणजे समजायचं की आपलं मोहन चांगलं बसलेलं आहे. हे बघा, आणि एकही करंजी फुटत नाही अजिबात. खूप छान करंज्या झालेल्या सगळ्या. थोडं थोडं पाणी टाकून आहे ना घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आणि चांगलं मळायचं. म्हणजे काय होतं, लाट्या लाटताना पण कडणी आहे ना आपली लाटी चिरत वगैरे नाही आहे. चांगला घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आणि चांगलं हे करून घ्यायचं, मळून घ्यायचं, म्हणजे करंजी पण करायला खूप सोपी जाते एकदम. तर हे बघा असं मळून घेतलेलं आहे घट्टच. आता आपण आहे ना हे पीठ 1 तास भिजून देणार आहे मी चांगलं, म्हणजे करंजी करायला बरं पडतं, एकदम व्यवस्थित येतात करंजी आपल्या. हे बघा, तर 1 तास पीठ मुरायला ठेवूया आपण हे. तर इथे आपलं 1 तास आहे ना पीठ भिजून झालेलं आहे. तर आता आपण करंज्या बनवूया. बघा किती छान करंज्या झालेल्या एकदम मस्त अशा. परत एकदा चांगलं थोडंसं मळून घ्यायचं पीठ. एक गोळा करून आहे ना अशी लाटून घ्यायची लाटी मस्त. मग असं रोल बनवायचा त्याचा आणि चाकून असे कापून घ्यायचे एकसारखे गोळे, म्हणजे एकसारख्या अशा करंज्या पण येतात आपल्या चांगल्या. आणि आपण साच्यानेच करणार आहे, त्याच्यामुळे सगळ्या एकसारख्याच करंज्या दिसणार आहेत. तर चाकून आहे ना एकसारखे असे आपण गोळे तयार करून घेऊया लाटी बनवायसाठी.
असं गोल करून घ्यायचं आणि अशा लाटल्या तरी पण छान येतात करंज्या, गोल न करता पण. आता आपण लाट्या लाटून घेऊया. थोडीशी याला मैदा लावून घेऊया थोडासा. बघा अशा एकसारख्या, जास्त जाड पण नाही जास्त पातळ पण नाही आहे, पण साच्याप्रमाणे ना थोड्याशा लाट्या बारीक झालेल्या, थोड्या मोठ्या व्हायला पाहिजे होत्या, तरी पण छान झालेली, एकही करंजी फुटली नाही अजिबात करताना. हे असं चिटकतात ना म्हणून थोडीशी ह्याला पिठी लावायची मैद्याची. थोड्याशा लाट्या बारीक पडलेल्या आहेत साच्यापेक्षा. त्याच्यात असं भरभरून सारण घालायचं म्हणजे मस्त करंजी एकदम टम्माच्या दिसतात. अशा मस्त प्रेस करून घ्यायच्या, फटाफट फटाफट होत्यात, साच्याने वेळ लागत नाही आहे. असं चांगलं प्रेस केलं ना जोरात म्हणजे काय होतं, करंजी एकही फुटत नाही तेलामध्ये अजिबात, मस्त होतात करंजी एकदम. हातावर करायला गेलं ना मग काय होतं, बारीक मोठ्या बारीक मोठ्या दिसतात, साच्याने कशा एकसारख्या अशा छान दिसतात करंज्या बघा. मस्त एकदम असे गुबगुबीत झाले करंजी बघा, मस्त छान. अशा 4-5 लाट्या लाटायच्या फटाफट फटाफट आणि हे करून घ्यायचं. कडनी पाणी लावायची गरज नाही किंवा दूध लावायची गरज नाही, एकही करंजी फुटत नाही अजिबात. काय काय करतात कडनी असं लाटीला पाणी लावतात किंवा दूध लावतात फुटू नये म्हणून, तर अजिबात फुटत नाही करंजी. चांगली जोरात अशी प्रेस केली ना साच्यामध्ये, अशी मस्त प्रेस करून घ्यायची चांगली, पाणी वगैरे लावायची गरज पडत नाही आहे लाटीला अजिबात. कोणी कडनी तेल लावतो साच्याला, पीठ व्यवस्थित मळलं ना तर अजिबात करंजी फुटत नाही. हे बघा सगळे आपले एकसारख्या करंज्या झालेल्या आहेत. आता मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे इथे, असं तेल आपलं तापलेलं आहे. आता आपण ह्याच्यात करंज्या टाकून घेऊया.
ह्याला करंजीला बबल्स आले ना मग समजायचं की आपलं जे सगळं व्यवस्थित सगळं घेतलं होतं साहित्य ते सगळं बरोबर होतं व्यवस्थित. असे बबल्स आले पाहिजे छान करंजीला आणि कलर पण छान आला पाहिजे. हे बघा कलर पण मस्त एकदम असा गोल्डन कलर आलेला आहे. पिठी साखरमुळे ना कलर खूप छान येतो करंजीला, दिसतात पण छान. एकदम अशा मस्त करंज्या झाल्यात बघा. बबल्स किती छान आलेत करंजीला बघा. एक पण करंजी तेलामध्ये फुटली नाही अजिबात. आपण अशा सगळ्या करंज्या एकसारख्या अशा तळून घेऊया. कशी वाटली तुम्हाला करंजीची रेसिपी? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा मस्त बबल्स आलेत करंजीला. नुसत्या रव्याच्या पण छान होतात करंज्या, पण आहे ना फुटायची थोडीशी भीती वाटते, म्हणून आहे ना मैदा आणि रवा मिक्स करायचा. थोडा मैदा जास्त घ्यायचा आणि मोहन टाकल्यामुळे काय होतं, खुसखुशीत अशा मऊ करंज्या होतात एकदम. पिठी साखर टाकल्यामुळे ना मस्त कलर येतो करंज्यांना, सगळ्या एकसारखा असा छान दिसतात करंज्या. तर हे बघा आपल्या सगळ्या करंज्या बनवून झालेल्या आहेत. मस्त एकदम अशा टमटमीत फुगलेल्या आहेत. मस्त सारण भरलेलं पण आहे त्याच्यामध्ये. तर हे बघा आपल्या करंज्या सगळ्या एकसारख्या अशा मस्त झालेल्या आहेत, एकदम खुसखुशीत करंजी अशी. कशी वाटली तुम्हाला रेसिपी? कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.